झाल्यावर सांगितलं का तुम्हाला जसं वीस वर्षाच्या मुलाला दिसल असं तुम्हाला दिसल म्हणे, तर खरोखर मी म्हणतो मला पंधरा वर्षाच्या मुलासारखं दिसायला लागलं घरी.
श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ सहा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात वयोवृद्ध व गरजूंची तपासणी करत मोफत चष्मा वाटप आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णांना रवाना करण्यात आले. श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, सौ संगीता अरुणराव गायकवाड व संयोजक साईराज अरुण गायकवाड पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळपासून गरजू रुग्णांनी शिबिरस्थळी रांगा लावल्या होत्या. प्रवेशद्वारावर नोंदणी करण्यासाठी ट्रस्टच्या वतीने महिला सदस्य वृद्ध रुग्णांना मार्गदर्शन करत सहकार्य करताना दिसून आले. तर सर्व शिबिरांमध्ये साईबाबांच्या सबका मालिक एक संदेशानुसार विविध जाती धर्माचे रुग्ण उपस्थित होते. नेत्रसेवेच्या माध्यमातून साईबाबांच्या संदेशाचं पालन होत असल्याचं मनस्वी समाधान असल्याची प्रतिक्रिया ट्रस्टच्या वतीने सौ संगीता अरुणराव गायकवाड यांनी दिली आहे.
ओम साईराम. अ, आता आम्ही श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून हे नेत्र शिबिर, सेवा शिबिर घेत आहोत. हे सातवं शिबिर आहे आणि आतापर्यंत या शिबिरामध्ये परिसरातील व महाराष्ट्र आणि मा काही प्रमाणात बाहेरच्या लोकांनी सुद्धा या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. तर आतापर्यंत कमीत कमी साडेचारशे लोकांची शस्त्रक्रिया झालेली आहे आणि पाच ते साडेपाच हजार लोकांनी इथे येऊन स्वतःचं I checkup केलेले आहे. हे फ्रीमध्ये सगळं होत आहे. यामध्ये रुग्णाकडून कोणताही पैसा घेतला जात नाही. फक्त काही प्रमाणात काही रुग्णांना मोतीबिंदू व्यतिरिक्त दुसरे काही नेत्र आजार असतील तर त्याचा एक किरकोळ प्रमाणात अं, जे एक, अं, योग्यरित्या घे अमाऊंट घेतली जाते, पण तो ती हॉस्पिटल घेतं. आमचा ट्रस्ट हे सगळ्या प्रकारची जी अ, सेवा आहे ते आमचा ट्रस्ट टोटली मोफत करत आहे. साईबाबांनी जी शिकवण दिली, सर्व धर्म समभावाची शिकवण दिली, त्या शिकवणीप्रमाणे हा आमचे हे शिबिर चालू आहे आणि याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक येत असतात आणि त्यामुळे आम्हाला याचा खूप मनस्वी आनंद होतो आणि हे चालू राहील. सर्व जाती धर्माचे लोक याचा फायदा घेत राहील. हीच आमची साई चरणी आणि साई सेवा, नेत्रसेवा ही साई सेवा हेच आम्ही ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे आणि निरंतर चालू राहील. ओम साईराम.
आज अ, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला अ, शंकर I hospital तर्फे आपलं हे व्हिजन सातवं आहे. नेत्रसेवा हीच अ, साई सेवा अ, हे सातवं विजन आहे आणि पहिलं विजन आपलं मोती शिर्डी मोतीबिंद मुक्त शिर्डी अ, अभियान ह्या विजन पासून आपण सुरुवात केली होती. तर मनाला एक आनंद होतो, बाबांनी अ, ही ने- नेत्रसेवा हीच साई सेवा अ, आमच्याकडून करून घेत घेत आहेत आणि बाबांचा संदेश सबका मालिक एक आणि या अ, याला धरून अ, म्हणजे मानवता ध- धर्म अ, या हा मानवता धर्म हाच एक अ, एक धर्म असून या आपल्या शिबिरामध्ये स सबका सर्व सर्व धर्म समभाव त- हा हे उद्देश आहे आणि त्याच्यामुळं इथे सगळे सगळ्या प्रकारचे म, बांधव आणि भगिनी या नेत्रसेवा आपल्या शिबिराला येऊन भेट देतात ते आणि त्यांचं एक उत्तम असं ऑपरेशन होऊन त्यांना त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो.
लाभ असा भेटला का मला, म्हणजे एका डोळ्यांना काहीच दिसत नव्हतं आणि यांची ग- प्रचारची गाडी होती. गाडीचा मी प्रचार ऐकला आणि इथं आलो. इथं आलो, मला चांगलं मार्गदर्शन मिळालं. या- ज- जेवढा स्टॉफ आहे हा खूप इमानदार आणि काळजीपूर्वक काम करतो. मी आलो, नाव नोंदणी केली, नंतर अ, त्यांच्या त्या नियमाप्रमाणे इथं आलो, माझी तपासणी झाली. तिथं मला गाडीमध्ये ब- घेऊन गेले, माझं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यावर इथं ते एक सर आहे, त्यांनी मला ऑपरेशन झाल्यावर सांगितलं का तुम्हाला जसं वीस वर्षाच्या मुलाला दिसल असं तुम्हाला दिसल म्हणे. तर खरोखर मी म्हणतो मला पंधरा वर्षाच्या मुलासारखं दिसायला लागलं. घरी आलो मी, ऑपरेशन करून घरी आलो तर मी अं, अक्षरशः हा जे बल्ब आहे का लावलेला बल्ब मी बंद करायला लावला, इतका चमका लागला मला. आणि माझं म्हणजे खूप एकशे एक टक्का ऑपरेशन सक्सेस झालं. मी एक वेळेस आलो पण इथं तपासणी केली आणि आज त्यांनी मा- चार दिवसापूर्वी मला फोन केला, इथं या म्हणे, तुम्हाला प्रमाणपत्र देणार आहे म्हणून मी आलो, ती बी नाव नोंदणी करून गेली आज.
माझं नाव अशोक मारुती भोरकडे. मी येवले तालुक्यातून पिंपळगाव जलाल या गावातून आलो. अ, या ठिकाणी यांचं जे ट्रस्टतर्फे, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टतर्फे जे ऑपरेशनचं शिबिर घेतलं जातं, त्या शिबिरामध्ये मी पहिल्यांदा माझ्या पै एका डोळ्याचं ऑपरेशन केलं. त्याच्यानंतर आता दोन महिने झाले अ, दुसऱ्याही डोळ्याचं ऑपरेशन केलं. आता तपासणीसाठी इथं आलेलो आहे. तर अ, मी अ, असं सांगतो की लक्ष्मीबाई ट्रस्ट आणि झुंझुनवाला ट्रस्ट यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो, आभारी आहे. माझं अ, मला दिसायला कमी होतं म्हणून मी इथं आलो.
आधी काय अडचण येत होती?
पहिल्या डोळ्याला ज्यावेळेस माझं पहिलं ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर मला कंप्लीट दिसायला लागलं अर्ध. नंतर डॉक्टरांनी सांगितलं की दुसऱ्याही डोळ्याचं करून घ्या, म्हणून अ, मागच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला दुसऱ्याही डोळ्याचं ऑपरेशन केलं आणि आता तपासणीसाठी आलेलो आहे.
किती
एक रुपया सुद्धा कुठं कोणी आमच्याकडनं घेतलेलं नाही.
मी येवले तालुक्यात तालुक्यामध्ये बाभुळगाव म्हणून गाव आहे, तिथला अ, रहिवासी असून या सध्या इथं या- इथं बाजारतळामध्ये वखार आहेत माझी. तर मी ब- जे तर आ- आ- आपलं लक्ष्मीबाई ट्रस्ट यांचे यांचे जे जाहिरात जे आलेली होती, तर ती व- म- त्या म- आ, ब- रिक्षामध्ये मी वाचला, रिक्षामध्ये ऐकला आणि इथं नाव नोंदणी केली. तर मागच्या एकोणीस तारखेला ऑपरेशन झालेलं आहे. तर मला थोडा थोडासा फरक पडलेला आहे, नाही असं नाही, फरक पडलेला आहे. तर अ, फरक पडला की अ, डोळ्यावर थोडंसं आव- आवरण बी आलेलं आहे. पण लक्ष्मीबाई ट्रस्ट त्या लक्ष्मीबाई ट्रस्ट आहे ते यांच्या मा- मार्फत मी गेल्यामुळे गेल्यामुळे जे मला थोडासा फरक पडलेला आहे, नाही असं नाही आहे. मी आ- त्यांचे आभार मानतो.
मी मोबाईलवर जाहिरात पाहिल्यानंतर, रांजणगाव देशमुख साहेब मी रहिवाशी, माझं नाव रामनाथ पंढरीनाथ वाघचौरे. ती जाहिरात पाहिल्यानंतर मी डोळे तपासणीसाठी शिर्डी येथे आलो, तर मला ऑपरेशनसाठी माझी नोंद केली. ऑपरेशन जवळजवळ एकशे एक टक्का ओके झालं. मला अगदी वीस वर्षाच्या मुलासारखं दिसायला लागलेलं आहे. काही अडचण नाही. शिंदे ट्रस्टच्या वतीनं मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.